इथं कोण नाही बरं का मित्रांनो, तुम्ही सांगा हा कोणासारखा दिसतोय? सेम टू सेम तसाच दिसतोय का नाही? म्हणतात का नाही, सोन्याची शिंग जरी लाईव्हला दिसले तरी प्रेक्षक अं, धडाधड अं, वीस वरनं वीस हजारावरून डायरेक्ट सत्तर आणि एक लाखावर जातं. तर सेम मोठ्या सोन्याची जशी शिंग आहेत तशी शिंग आहेत. एवढी परिस्थिती बेकार झाली.
पैसे असले की तुमचे व्हिडिओ बी बघत नाहीत आणि अशा पंधरा व्हिडिओ पाठवले तरी म्हणतात दुसरी एखादी पाठवा चालू.
मित्रांनो, ही बैलगाडी क्षेत्रातली नमस्ते मित्रांनो, आपण अ, मैदान रिपोर्टरवर कोण कोण आलंय चिखलीच्या अ, मैदानामध्ये, या मैदानातला व्हिडिओ टाकला होता आणि या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिला असेल की अ, एक सुंदर असा बैल जो आपला बैलगाडी शर्यत क्षेत्रातला बिंदोडचा बादशाह म्हणून ओळख येतो, म्हणजे मोठा सोन्या पन्नास पन्नास, त्याची कार्बन कॉपी आपल्याला आज पाहायला मिळाली. अ, दादा काय सांगाल, हा कुठला बैल आहे आणि नाव काय आहे?
याचं नाव जलवा आहे.
जलवा.
हा जोशी रानवडीतला बैल आहे.
कुठला?
जोशी रानवडी.
जोशीवीर अनवडी, आपली वाई तालुका.
अनवडी. वाई तालुका.
बर, आणि काय सांगाल, ह्याचे मालक कोण आहेत?
हे मी स्वतः मालक आहे.
तुम्ही स्वतः? नाव काय तुमचं?
हा, प्रशांत ड्रायव्हर रानवडी.
बरं, कुठनं घेतला होता याला?
तो बैल आमच्या गावातलाच होता लहानपणी.
गावातला. बरं, त्यांनी कुठनं घेतला होता काय?
पैलवान विलास देशमुख वाय.
त्यांच्याकडनं घेतला होता का?
हो.
बरं बरं. दादा काय सांगाल, म्हणजे किती वर्षापूर्वीचं हे सगळं?
बैल तीन अं, चार वर्ष झालं तिथं होता.
हा.
तिथून परत आपण घाटात दिला होता चार गाड्यात.
बर बरं बरं. चार गाड्या.
चार गाड्यात अं, एक्कावन्न बावन्न बक्षीस आहे त्याची एक नंबरची.
चार गाड्या.
चार गाड्यात.
बरं, आणि इथं तीन फेऱ्यात कधी आला?
तीन फेऱ्यात अं, परत आपण घेतला एक वर्षानं.
बरं, म्हणजे तिकडे विक्री केली का?
विक्री केली ती.
बरं, कितीला विक्री केली होती?
साडेपाच लाख रुपये.
बरं, आणि परत मग का घेतला इकडे दादा?
तिकडे जरा रिवर्स आला का, आता उगाळला होता खालनं, त्यांना वाटलं रिवर्स आला म्हणून दिला.
बरं बरं बरं. आणि काय सांगाल, म्हणजे विलास दादांकडनं तुम्ही कितीला घेतला होता काय?
मी नव्हता, आमच्या गावातल्याच मित्रांना घेतला होता.
मित्राने घेतला होता. बरं, काय तुम्हाला ह्याच्याकडे पाहिल्यानंतर काय चर्चा होती का?
आता जिकडे तिकडे सोनार पाडता सोन्याच म्हणतात.
होय का? सेम त्यासारखं दिसतं का?
सेम म्हणजे माणसं दुसरं काय म्हणत नाही, सोन्याला म्हणतात.
सोन्याना, सोन्याची कार्बन कॉपी.
कार्बन कॉपी.
बरं, आता इथं तीन फेऱ्यात किती दिवस झालं पळवताय आपण?
तसं दोन वर्ष बैल पोहतोय तीन फेऱ्यात.
बर बर
जा एकाही मैदानात मार नाही गटाला.
बर बर
सीमेला बैल पुरला नाही म्हणून मार खाल्ला जिथं तिथं.
बर बर. घेतले पुरलं नाही.
फक्त सांबरन ह्याची गाडी जाईल तिथं राहिली या दोन तीन ठिकाणी.
सांबर कुठला?
अं, मराठ्याचा सगळा पहिला, हा मोठा सांबर सगळ्यात पहिला गुलाल त्यानं दिला ह्याला.
मराठ्याचा सांब, मोठा सांब त्याने गेलाय. बरं, मी पण फसलो, कारण की मित्रांनो हे पाहू शकता तुम्ही, इथं वरती बांध आहे, पलीकडे खाली ती म्हणजे तुकडा पद्धत आहे इथं डोंगराच्या कडेला असल्यामुळं मी पण फसलो. वरनं त्याची शिंग दिसली, आम्हाला वाटलं आपला सगळ्यांचा आवडता लाडका बिंदोडचा बेताज बादशाह म्हणून ज्याची ओळख आहे तो मोठा सोन्या पन्नास पन्नासच एक काय. मी आलो पण दादा नव्हते इथं, कोण कोणाला तुम्ही व्हिडिओ बघितला असेल त्यात म्हणलो. त्यानंतर दादा आत्ताच दुसरा एक बैल घेऊन मैदानात गेले होते, ते आले आणि भेट झाली. म्हटलं दादा एक दोन मिनिटाची मुलाखत द्या, प्रेक्षकांना जाणून घ्यायचं आहे.
मग अं, ह्याची पायदास वगैरे कुठली काय काय माहितीच नाही का? त्याचं ब्रीड कुठलं माहितीच नाही.
नाही, काय नाही, काय नाही, काय नाही, काय नाही.
सेम सेम सोन्या दिसतो.
सेम सोन्या. ओळखत नाहीत माणसं, ओळखतच नाही, सोन्याच म्हणतात अजून बी.
बर. मी बी तसंच सोन्याच
सोन्याचा भाव
पुण्यात गेलं तरी सोन्या, मान भारत केसरीला गेलो तर सगळी म्हणजे सोन्या आले, नाशिकवाली तर फोटो काढून गेली सोन्या सोन्या म्हणून.
म्हणतो, सोन्या. बर बर बर. आणि जरी स- सोन्याच्या शिंगाची स्टाईल आहे म्हणजे अं, म्हणतात का नाही, सोन्याची शिंग जरी लाईव्हला दिसले तरी प्रेक्षक अं, धडाधड अं, वीस वरनं वीस हजारावरून डायरेक्ट सत्तर आणि एक लाखावर जातं.
सेम टू सेम.
तर सेम मोठ्या सोन्याची जशी शिंग आहेत तशी शिंग आहेत. दादा, अं, कुणी मुलाखत का नाही घेतली आजपर्यंत तुमची?
घेणार की एक नंबरात बैल गेला की घेणार की सगळे.
म्हणजे एवढा ते सोन्यासारखा दिसत असून सुद्धा.
अशी काय येतात की दोन मिनिटं बोलतात आणि जाते ती, पण असं विचारणार नाही कुठला गावचा आहे, काय आहे, किती पळतोय, पैर होत्यात का नाही घेतली.
बर, बाकी काय नाही मुलाखत. आता मु- आता मुलाखत नाहीत कोणी घेतली आता. बरं, काय काय सांगाल, कुठल्या खांदी येऊन?
दोन्ही खांदे कुठनं ऑलराऊंडर बैल आहे, दिवसभर अवताला चालतो, अवताला चालतो.
ऑलराऊंड दिवसभर. किती क्षेत्र आहे घरी?
चार एकर गव्हे ज्वारी हे सगळीकडे चालतो, घाटात चालतो.
चार एकर. काय केलंय? बरं, म्हणजे रा- अवताला पण हाणताय बघा मित्रांनो, घाटात पण पळतो.
दादांच्या लेंगराच्या जत्रेला एक नंबर,
बुडा घाटाला
घाटात.
घाटाला एक नंबर केला.
बरं, अं, आपले हे विनायक शेठ देशमुख.
विनायक दादा लेंगरे
बरं, त्यांच्याविषयी काय सांगाल?
दादांसारखा माणूस या क्षेत्रात नाही.
बर, त्यांच्या गाड्याला काय असतो?
आता ह्या वर्षी दादांना ट्रायल म्हणून नेला होता, दादा म्हणले हा बैल मला पाहिजे, दादांनाच दिला, म्हणलं जावा तुम्ही, तुम्ही म्हणाल तसं.
बर. बर. बर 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 बर. म्हणजे सेम सोन्या त्यांना पण जाणवला.
सुलतानभर त्यानं केलं ना घाट तिथं त्यांचा मानाचा घाट.
हां, घाट केला त्यांचा मानाचा घाट असतो. आणि अं, सोन्या आणि सुलतान पण पळालेली, ती जोडी तर अजरामर जोडी बैलगाडी शर्यत क्षेत्रात.
हो, आजरामर जोडे, मग त्याच्याबरोबर पळाय भेटलं एवढंच आम्ही बागे मानतो.
हां, आणि विशेष म्हणजे अं, पळाय भेटलो सुलतानबरोबर हेच मोठं भाग्य आहे.
हो
आणि बैलगाडी क्षेत्रातला दिलदार मनाचा राजा माणूस म्हणून विनायक शेठ देशमुख यांची ओळख आहे.
दादा
तर अं, विनायक शेठ देशमुख यांच्याविषयी म्हणजे काय वाटतं दादाविषयी?
माणूस म्हणजे तसला हसत खेळत राहणार रॉयल माणूस मी बघितलाच नाही अजून.
बघा ना मित्रांनो, म्हणजे मी विनायक शेठ म्हणलं तर तिकडून ते पुढनं दादा म्हणले, पुढनं दादा म्हणले का हो दादा असं म्हणजे दादाच हा शब्द का वापरला ना?
ज्या माणसां दादा म्हणजे इतकं रॉयल माणूस, त्यांना फक्त बैल मागितला तर ते म्हणले बारा बैल त्यातला तुला कुठलं भरून न्यायचं तुम्ही.
हा, पण ही राहू दे.
आणि मी कधी फोन केला नाही, बैल खाल्लाय का जेवलाय का पाणी पाजलंय का काय नाही,
हा हा
न्याला की न्याला काय
तू करशील ते न्याला की तुला दिला, तू आणून दिला ना दिला तो तुझा.
हा. होय. बर बर बर.
पण तेवढा मोठा माणूस म्हणजे असणं बी म्हणजे कसं माणूस लय मोठे दादा, पण दिलदार इतकं म्हणजे की बारकं पोरगं असू द्या मोठा माणूस सगळ्या माणसात
हा. जन जनमानसातला माणूस आहे. बरं बरं. आणि म्हणजे एक वाटतं का कुठेतरी एक मोठ्या सोन्याचा आशीर्वाद आहे, त्याचं रंगरूप ह्याला आलंय आहे का?
वाटतं ना. आमच्याकडे काय येतं बैले म्हणून सगळे येतात, सोन्या म्हणून
बर बरं बरं. आणि सोन्या म्हणून येतात सगळे म्हणजे दिसतोय बघा, म्हणजे एवढं म्हणजे अजून कुठली धावणी आहे तुमच्या बैल दादा?
सगळे बैल. आता मध्ये कमी, आता कमीच केल्यात, मग वीस बैल असायची कंटिन्यू एनी टाइम.
बर बर
आपला वासरांचा व्यापार आहे, आतापर्यंत वीस एक वासरं दिली पण सगळी टॉपलाच पळतात.
बर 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 बर. का का बैल कमी केली?
आपलं क्षेत्र राहिलं नाही,
नाही का? का
पैसे वायदी
नाही मग एवढा देखना बैल, एवढा पाळणारा बैल तरी
देखण्याला काय नाही, तुमचा बाल बोंडा असू द्या की शिंगण असू द्या, पैसे असले की कोण बी देते कोणाला.
हां, एवढी परिस्थिती बेकार झाली.
पैसे असले की तुमचे व्हिडिओ बी बघत नाहीत, आणि अशा पंधरा व्हिडिओ पाठवले तरी म्हणतात दुसरी एखादी पाठवा चालू.
मित्रांनो, ही बैलगाडी क्षेत्रातली अ, वस्तुस्थिती मांडलेली आहे दादानी. अ, मित्रांनो, तुम्हाला जाणून घ्यायचं होतं ना की मोठ्या सोन्या सोन्यासारखा दिसणारा कोण आहे, तर मित्रांनो, मोठ्या सोन्यासारखा दिसणारा हा जलवा आहे.
झालं.
आज अतिशय सुंदर देखणा आहे. आणि जय दादाचा फोन बिन आलता का नाही?
अं, आमच्याकडे डॉक्टर आलतं बळला, त्यांना आलता, त्यांना व्हिडिओ कॉल केलता.
हां. हा, काय म्हणले होते? बर.
परत दादांकडे गेला तेव्हा मुलाखत बी बघितली होती त्यांना.
हां, काय म्हणाले ते?
नाही आपल्याला नाही, दादांबरोबर बोलणं झालं.
काय म्हणले दादांना त्यावेळेस?
काय माहित आता दादांना म्हणले मला सगळीकडनं फोन येतात, दादांना खरेदी केली खरेदी केली.
बर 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 अतिशय सुंदर आहे मित्रांनो. मग आता नावाने कुणाचे पळतो हा?
नाही काय तसं दादा म्हणले तुम्हाला काय करायचं करा, जत्रा आली की फक्त बैल गाडी पाठवली की भरून द्यायचा, आणि यंदा बी देतात मला बैल, कारण बैलच काम करतोय ना त्यांच्या घाटाला चढाच्या, आता घाटात पडलाय ना तिकडे कंटिन्यू चढाला.
काय करायचं करा, फक्त फक्त गाड्यासाठी. होय, बरोबर. म्हणजे मित्रांनो, लेंगऱ्याचा घाट गाजवणारा हा जलवा आहे बघ.
दादांना ह्याच्यापेक्षा घाट महत्व, त्यांचाच गावचा गाडा महत्वाचा आहे, मानाचा आहे.
मानाचा, तिथे मानाचा महत्वाचा आहे मित्रांनो. अतिशय सुंदर आहे. तर दादा, तुमचा कॉन्टॅक्ट नंबर द्या की पायऱ्यासाठी.
पंच्याण्णव सत्तावीस झिरो पाच त्र्याण्णव अठ्ठ्याण्णव.
हां, निश्चित अं, प्रसिद्ध केला चालेल नंबर तुमचा बिंदास.
बिंदास
मित्रांनो, ह्या दादाला सहकार्य करा. अतिशय देखणा हा मित्रांनो, मोठ्या सोन्यासारखा जलवा आहे. नक्कीच एक ना एक दिवस कुठल्या तरी मैदानात मोठी कमाल करेल. आता तर करतोयच, पण जी अपेक्षा आहे त्यापेक्षा अपेक्षेपेक्षा मोठी कमाल करेल.
करा.
धन्यवाद दादा.
Thank you.
मैदान रिपोर्टरला सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचे बटन दाबा. धन्यवाद.